तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, काल फार महत्त्वाचा दिवस असा होता डी बी टीच्या चौदाशे सत्तावन्न post I T I instructor पोस्टसाठी आणि त्या निकालाची सर्वांना आतुरतेने प्रतीक्षा होती आणि तो निकाल मी तुम्हाला काल सांगितलेला आहे. साईटवरती मेसेज टाकून, आपल्या चॅनलवरती बाहेर मेसेज टाकून मी तुम्हाला कळवलेला आहे. तर माहिती अशी आहे मित्रांनो की जो निकाल आहे तो डिग्रीच्या साईडने लागलेला आहे आणि डिग्रीच्या साईडने निकाल लागूनसुद्धा कोर्टाने जे आहे ते चार आठवड्याचा स्टे परत दिलेला आहे. ठीक आहे, चार आठवड्याचा स्टे म्हणजे एक महिना परत जी भरती प्रक्रिया आहे ती लांबणीवर जाऊ शकतो, याच्यापेक्षासुद्धा जास्त जाऊ शकते मित्रांनो. कारण की आता जे डिप्लोमा कॅन्डिडेट आहे ते हायकोर्टामध्ये अपील करू शकतात. हायकोर्टामध्ये अपील केल्यानंतर त्याची जर केस स्टँड झाली तर केस स्टँड झाल्यानंतर परत जे आहे हायकोर्ट किती दिवस स्टे लांबणीवर टाकू शकतो त्याची सगळ्यांना जे आहे ती वाट बघावी लागणार आहे. कारण की ऑलरेडी जी भरती आहे ती दोन वर्षापासून लखडत चाललेली आहे आणि दर दोन वर्षापासून या भरतीला विलंब होत आहे. परत जे कोर्ट केसेस जे सध्या आहे ते संपाचे नाव एक भरतीवरचे घेत नाही आहे. ठीक आहे, आता डिग्रीच्या बाजूने निकाल लागल्यानंतर एक व एक आठवड्याचा जो स्टे कोर्टाने दिलेला आहे तो एक आठवड्याच्या स्टेमध्ये जर समजा डिप्लोमा कॅन्डिडेट जे आहे, diploma I T I plus एक्सपिरियन्सवाले जे कॅन्डिडेट आहे ते जर हायकोर्टात गेले तर हायकोर्टामध्ये आणखी या केसला वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे भरती प्रक्रिया आणखी लांबणार आहे. ठीक आहे, तर जे कोर्ट कोर्ट मॅटर चालू आहे केस ह्या भरतीच्या संदर्भात ते फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि भरपूर लोकांना आता काही अर्ध्यापेक्षा जास्त लोक मला वाटते दुसरीकडे जॉईनसुद्धा झालेले असेल किंवा दुसऱ्या परीक्षेची तयारीसुद्धा करत असेल. मित्रांनो, पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन जे आहे कोर्टची ऑर्डर जे आहे साईटवर अपलोड झाल्यानंतर आपण घेऊया. आतापर्यंत जी ऑर्डर आहे ती कोर्टाची कोर्ट ऑर्डर जी आहे ते साईटवर अपलोड झालेली नाही आहे, त्याच्यामुळे जी संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन आहे ते संपूर्ण डिटेल काल कोर्टामध्ये नेमकं काय झालं कोर्ट ऑर्डर आल्यावर आपल्याला देता येईल. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारची कोर्ट अपडेट होती की चार आठवड्याचा स्टे आता परत मिळालेला आहे. चार आठवड्यापर्यंत कसल्या प्रकारची भरती प्रोसेस सुरू होणार नाही. ठीक आहे, आणि सातशे बहात्तर पोस्टच्या संदर्भात मित्रांनो मी अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे की जोपर्यंत जे आचारसंहिता संपत नव्हती तोपर्यंत दोन महिन्याचा कालावधी त्यांनी डी व्ही टीने आम्हाला विचारपूस केली असता दिला होता की दोन महिन्यापर्यंत तुम्हा जो जो सातशे बहात्तर पोस्टाची जी आहे प्रोसेस सुरू होणार नाही. ठीक आहे, निवडणुकीमध्ये जे आहे डी व्ही टीचा स्टाफ गुंतलेला आहे असं त्यांनी कारण सांगितलेलं होते. आता बघूया मित्रांनो, तर आता एक वेळा मी परत बघतो की तुम्हाला पण लाईव्ह दाखवतो की जी कोर्टाची ऑर्डर आहे ती साईटवरती अपलोड झालेली आहे का. सात छत्रपती संभाजीनगरच्या मॅट कोर्टाची ऑर्डर जर साईटवर आतापर्यंत जर अपलोड झाली नसेल तर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन करता प्रतीक्षा करावी लागणार आहे. ठीक आहे, मागे मी तुम्हाला सांगितलेलं ते कोर्टाची ऑर्डर साईटवर कशी बघायची, परत एकदा तुम्हाला इथे दाखवतो.
तर मित्रांनो, इथे बघा, मीही आपल्या गुगल क्रोमवरती आलेलो आहे आणि गुगलवरती आपल्याला मॅट औरंगाबाद केस स्टेटस असं टाईप करून घ्यायचा. इथे टाईप केल्यानंतर इथे आपल्याला सर्च मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही सेकंड नंबरला जाऊ शकता, Aurangabad bench Maharashtra administrative tribunal. याच्यामध्ये जर आपण क्लिक केलं मित्रांनो, तर आपल्यासमोर जे कालचा ऑर्डर कोर्टचा इथे अपलोड झालेला काही नाही ते बघायला मिळत असतं. मी तुम्हाला मागे याच्यावरती व्हिडिओ बनवून ऑलरेडी सांगितलं. ऑर्डर आली काय ते बघूया. ऑर्डर आली असेल तर डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आताच सांगतो. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता तारीख तारीख काय आहे, तर तारीख आहे मित्रांनो दहा पाच दोन हजार चोवीस. इथे बघू शकता तुम्ही दहा पाच दोन हजार चोवीसची जे कोणती ऑर्डर आहे ते आपल्याला इथे बघावं लागणार. इथे जर तुम्ही डाउनलोडवर गेला तर ती ऑर्डर तुम्हाला बघायला मिळते. आता ते डाऊन ऑर्डर कोणती आहे, तर ही आपली ऑर्डर नाही आहे मित्रांनो, तर ही आहे ओ ए नंबर म्हणजे ओरिजिनल ॲप्लिकेशन नंबर पाचशे एकावन्न हा दोन हजार चोवीस हे गोडगे आपली ऑर्डर नाही आहे मित्रांनो. आपली ऑर्डर जे आहे साईडवर आतापर्यंत तरी जे आहे ते अपलोड व्हायचे आहे. ठीक आहे, आपली ऑर्डर जशी अपलोड होईल मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन त्या ऑर्डरवरती डिटेल ऑर्डर तुम्हाला काय आहे ते वाचून दाखवेल. ठीक आहे, तर आतापर्यंत म्हणजे स्टेटस हेच आहे तुमच्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की चार आठवड्याचा स्टे कोर्टाने दिलेला आहे आणि जो डिप्लोमा कॅन्डिडेट आहे त्यांना जर हायकोर्टात अपील करायचे असेल तर ते अपील करू शकतात आणि अपील केल्यानंतर जर त्यांची केस स्टँड झाली तर आणखी या भरतीला वेळ लागू शकतो. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती मिळाली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले जाईल. ठीक आहे, फक्त दहा तारखेची फक्त एखादा ऑर्डर आता सध्या तरी अपलोड झालेली आहे. औरंगाबाद मॅट कोर्ट तुम्ही ते दिसत असाल, औरंगाबाद बेंच आहे, फायनल जजमेंट. ठीक आहे, तर बघू आपली ऑर्डर केव्हापर्यंत अपलोड होते. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.